महाराष्ट्र नवनिर्माण सेना पनवेल तालुका अध्यक्ष रामदासभाई पाटील यांची मागणी. सामान्य जनतेला परवडणारी घरे ही 12 लाखात द्या. L&T यांनी केले कायद्याचे उल्लंघन. तळोजाMIDC लगत केमिकल झोन लगत गृहसंकुल अयोग्यच. तळोजाMIDC केमिकल लगत 500 मीटर अंतरावर नियमानुसार मनसेचा दणका. MIDC chemical company आणि प्रशासन यांना नागरिकांच्या जीवाशी काही देणं घेणं नाही. रामदास पाटील. नियमाचं उल्लंघन करून मोठा साठलोट, लवकरच पोल खोलणार मनसे.
पावं. कारण बघताय तळोजाMIDC मधून ते गणेरायपासून ते डायरेक्ट नावड्या फाट्यापर्यंत एवढी इथं माती साचलेली आहे आणि ही पूर्ण आजूबाजूला जे काम चालू आहे L&T, तर L&T आणि शिर्केचं जे काम चालू आहे तिथल्या या ओव्हरफुल इथे टँकर जातात आणि इथे ही माती सांडली जाते लोकांना आणि ते सामान्य जनतेला खूप मोठा त्रास होतोय. तर तुम्ही पनवेल तालुका अध्यक्ष आहात मनसेचे, तर तुम्ही काय भूमिका घेणार आहे याबद्दल?
नमस्कार, जय महाराष्ट्र. पहिले प्रथम मी तुम्हाला सांगतो की हा जो एक आपले जे उद्योगमंत्री आहेत उदय सामंत साहेब, तर त्यांच्याकडे हा इंडस्ट्रियलचा पूर्ण उद्योग धंदे वगैरे हे पाहण्यासाठी सरकारच्या माध्यमातून ते पाहत आहेत. विषय असा आहे की बघा, इंडस्ट्री 500 मीटरच्या आतमध्ये कुठलाही डेव्हलप रेसिडेन्शियल असेल तर तुम्ही करू नाही शकत.
रेसिडेन्शियल
तर वारंवार आम्ही कंप्लेंट केल्या आहेत, सिडकोला निवेदन दिलं किंवा सरकारला दिलंय. तर इंडस्ट्रीचे जी कमिटी आहे काही TI असेल, TMA असेल, या लोकांनी देखील फॉलोअप घेतलेला आहे.
नाही, तळोजा MIDC मध्ये
पण विषय असा आहे की मग इतर जर कोणी या ठिकाणी असं घरं बांधली किंवा काय केलं तर इंडस्ट्री ऍक्शन घेते. मग या संदर्भात सरकारने लवकरच भलेही पंतप्रधान आवास योजनेची घरं असतील, सिडकोनी यांना दगड फुकट दिलेला आहे. दगड फुकट येऊन तो पिसला जातो, खडी रेती मटेरियल सगळा यांना फुकट येतो. तरी पण आवास योजनेची घरं जे बोलतो आपण गरिबांना घरं, मग गरिबांना खरोखरी घरं आहेत का? ही घरं आहेत जी आहेत ही किती मध्ये दिली जातात? 22 लाख रुपयात, 24 लाख रुपये पर 1 BHK 1 RK एका रेट झाला का? हे तर प्रायव्हेट बिल्डिंग मध्ये पण जे ज्याच्याकडे मजबूत आर्थिक दृष्ट्या आहे ते लोक डायरेक्ट घेऊ शकतील. पण हे सरकारचं नियोजन मला आर्थिक जे बोलतो पंतप्रधान आवास योजना आणि गरिबांना घर हा फेल आहे. आणि तो इंडस्ट्रीला लागून कुठेतरी बांधायचं, मग जिथे जागा आता या गाववाल्यांच्या गुरुधरणीच्या जागा आहेत त्या त्या गुरुधरणीच्या जागा ह्या सिडकोनी गाववाल्यांना त्यांच्या विकासासाठी द्यायला पाहिजे.
बरोबर.
म्हणजे एक बाजूने तुम्ही बघितलं तर गाववाल्यांना विकासासाठी म्हणजे काय, त्यांना खेळण्यासाठी मैदान, त्यांना लग्नासाठी हॉल
नंबर मध्ये वरती माती पण यांनी लावलेली नाहीये.
ते ऑरलेट आहेत सगळ्या.
हा.
त्याच्यासाठी ते सिडकोनी काय स्थानिक लोकांना ही जागा वापरण्यासाठी म्हणजे क्रिकेटची मैदानं, त्यांना लग्नासाठी हॉल बांधणं किंवा त्यांना त्यांच्या ज्या गावाच्या ज्या सुविधा आहेत त्याच्यासाठी असतो, कलेक्टरनी मान्यता दिलेली. पण हे वेगळंच चाललंय.
ते सुविधा दिलेली आहे सर, पण तुम्ही बघताय सुविधा ठेवू असू द्या, पण सामान्य जनतेच्या रोडवर मृत्यू होते त्याचं काय?
हे बघा, आता मी इथले आपल्या जागा तिथे ट्रॅफिक पोलीस आहेत, त्यांना देखील आपण आता सांगितलेलं की इकडे येऊन तुम्ही ती कारवाई करा.
हा, बरोबर.
आणि हे जे काय असे जे डायरेक्ट यांना रस्ते कुठून तरी दिलेले आहेत एंट्र्या, इथे स्पीड ब्रेकर टाकणं गरजेचं आहे. तर ते आता सुविधा चालू होणारच, परंतु हे जे मेन जी वसाहत आता चाललंय ते पंतप्रधान आवास योजना, हे याचा सरकारचा यांच्याकडे लक्ष नाही आणि कायदा फक्त हा स्थानिक आणि सामान्य जनतेला आहे का, यांना कायदा लागू होत नाही का, हे पाहणं खूप गरजेचं आहे.
पंतप्रधान आवास योजनेच्या मार्फत ही सामान्य जी झोपडी नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितलं 2022 तक ही झोपडपट्टी नाही रहेगी, तर ती झोपडपट्टीला दिलं नाही ते झोपडपट्टीला परवडण्यासारखे घरं भेटतील त्याचं काय वाटतं?
अहो, झोपडपट्टीवाल्यांजवळ काय 2 ते 3 लाख रुपये मोजून 2 लाख रुपये 1 लाख रुपये त्यांच्या घरात निघतील.
बरोबर.
म्हणजे 24-25 लाखाची घरं काय झोपडपट्टीवाल्यांसाठी घेऊ शकतील का ते लोक?
नक्की.
हा, घेऊ शकतील का? नाही घेऊ शकत.
परवडणारी घरे बोलतात, एकीकडून परवडणारी घरे बोलतात, एकीकडून.
नाहीये. हे ज्याला 50,000 रुपये पगार आहे, जे लाख रुपये पगार घेतात, हे त्यांनाच घर, तेच लोक घर घेतील. हे सगळं योजना ही सगळी फसवणूक फेल आहे. आणि जो आता मी माननीय मंत्री उदय सामंत साहेबांना मी सांगतो, सामंत साहेबांना, की हा जो कायदा यांना लागू होतो या कायद्यावर त्वरित कारवाई चालू करा, जेणेकरून इंडस्ट्री आता येणाऱ्या कालामध्ये इंडस्ट्री पण वाचणार नाही. असे असे हे लोक जे राहायला येणार नागरिक, तेच लोक सांगणार इंडस्ट्री बंद करा, आम्हाला वास येतो.
इंडस्ट्रीज मधनं सामान्य रस्त्यात मंगळवार ते सोमवार या दिवशी म्हणून आपण सकाळी फक्त एक छोटंसं काय तरी एकदम युरिया किंवा काय केमिकल सोडत होतात, जेणेकरून डोळ्याला खूपच त्रास होतोय. जो माणूस 70-80 वर्ष जगणार आहे त्याचा आता जगण्यात उपयोग भरपूर मला वाटतं कमी झालाय.
ते तर आता जे स्थानिक आपले गाव आहे ते पूर्ण इंडस्ट्रीमध्ये घेरली गेले आणि त्यांना तो स्मेल येतो किंवा त्याचा प्रदूषण होतो, ते तर चालूच आहे.
बरोबर. हा,
याच्यावर काय कंट्रोल? आता पण तुम्ही इथे उभा, आपण उभा होतो, वास येतो, त्याच्यावर कंट्रोल नाहीये.
येतो.
फक्त सांगलं जातं की आम्ही हे केलं, ते केलं, हे राबवलं, हे त्याचं हे कंट्रोल टाकलं, हे सगळं फेक आहे.
तुम्ही स्वतः स्थानिक लोकांचे जे गावातले सरपंच आहेत किंवा इतर लोक आहेत यांना घेऊन त्या ठिकाणी उभे राहा, अधिकारी उभे राहावं आणि या सगळ्यावर कंट्रोल आणणं. ते बोलले की आता बरोबर आहे तर बरोबर आहे, नाहीतर मग हे सगळं फसवणूक आहे. पहिली गोष्ट या अशा वसाहती डेव्हलप जर इथे हे कायदे मोडून जर होत असतील तर यांना रोख लावणं गरजेचं आहे. आणि आमची मागणी आहे माननीय श्री उदय सामंत साहेबांना की हे लवकर जे 50-500 मीटरच्या अंतर्गत जो कायदा लागू होतो तो या पंतप्रधान आवास योजनाला सिडकोच्या लागू करा आणि यांच्यावर कारवाई करा.
आता बघता तुम्ही फेज 2 असो, फेज 1 असो, फेज 1 ला तर बघता तुम्ही पाण्याची टंचाई भासेल. मग MIDC मध्ये इतकं प्रदूषण होतं, इथं कोण लोक राहायला येतील असं वाटतं का तुम्हाला?
राहायला आल्यानंतर ते लोक आहेत ना, एकदा इथं ते घेणार घर, जे बोलतो लॉटरी सिस्टम, तर त्याच्यानंतर त्यांना समजेल की इथली अवस्था काय आहे आणि ते बोलणार की आता इंडस्ट्री नकोय, हे पोल्युशन वाल्या कंपन्या नको आहेत.
हा. सिस्टम. हा. खरी गोष्ट. खरी गोष्ट.
पण तिथे आजूबाजूच्या जे स्थानिक लोक आहेत त्यांचे बिझनेस धंदे आहेत, मग ते लोक कुठे जाणार? हे त्याच्या अगोदर हे होण्यापासून यांना कायद्याचा धक्का लावा, कायदा यांना पण लागला पाहिजे, सिडकोला लागला पाहिजे. ते कुठे पण बिल्डिंग माझं चाललंय, मग हे काय सिस्टम आहे का? कुठेतरी कायद्याला पायदळी तुडवला जातो आणि लोकांचं याच्यात फक्त नुकसान आणि नुकसान आहे. कोणालाही घरं बोलतो आपण, ही घरं काय बोलतो ना परवडणारी घरं नाही आहेत. हे सगळं चुकीचं चाललंय. यांना दगड फ्री सगळा फ्री दिलेला आहे, पण कुठेतरी पायदळी तुडवला जातो कायद्याला.
जेव्हा सगळे अशा लोकांची तुटते तेव्हा एकच त्यांना पर्याय होतो, फक्त ते मनसे.
हो हो.
आणि मनसे पर्याय उडल्याच्या नंतर आज बघताय तुम्ही काल पण एक ऍक्सिडेंट होता होता इथे वाचलाय. आणि फक्त तुम्ही एक पनवेल तालुका अध्यक्ष मनसेचे आहेत म्हणून तुम्ही ठामपणे काय लास्ट भूमिका घेणार?
आता आम्ही उसाडणं तुम्ही पाहताच असाल, आम्ही पत्रव्यवहार करू करून त्या तो 175 कोटीचा संजय तान्हाजी आम्ही सर्व मिळून 175 कोटीचा काम आज इंडस्ट्रीतले असंख्य मॅनेजमेंट कामगार वर्कर त्या रस्त्याने जात असतात, दोन्ही बाजूला कॉन्क्रीट आम्ही पत्र टाकून तो काम बनवून काम काढायला लावला. आज तो काम चालू झालाय. मनसेचं हे काम आहे, मनसेचं हे काम आहे ना, ते भक्कम मनसे करतात. हा राजसाहेबांचा आम्हाला आशीर्वाद आहे.
साहेब, काय सांगाल एक लास्ट प्रश्न, सध्या बघताय तुम्ही पूर्ण सोशल मीडिया असो, पूर्ण एक महाराष्ट्रभरात दोन भाऊ एकत्र येणार आहेत, त्यावर आपण काय प्रतिक्रिया द्याल, काय वाटतंय तुम्हाला?
आम्ही प्रतिक्रिया देऊ फक्त बोलू शकतो, पण तो अंतिम निर्णय हा आमच्या सन्मान्य श्री राजसाहेब ठाकरे यांचाच आहे. साहेब इकडे भेटायला कुठे गेले तर जनता बोलते साहेब इकडे गेले, साहेब हा साहेब तिकडे गेले तर जनता बोलते साहेब इकडे गेले.
आज पण एक मीटिंग आहे कुठेतरी आज.
हा मनसेची भूमिका ठाम नाही. अरे पण तुम्ही सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांना सत्ता दिलीच कधी तर तुम्हाला ठाम भूमिका भेटेल? तुम्हाला त्यांचं काम बघितलंय का तुम्ही? तुम्ही एक वेळ साहेबांकडे सर्व जनतेने ठरवा, महाराष्ट्र माणसांनी, हिंदू माणसांनी, की चला सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांच्याकडे एक 2-3 वर्ष सत्ता देऊया. साहेब नेहमी म्हणतात की द्या आणि त्याच्यानंतर तुम्ही मला सोडू नाही शकत. का म्हणतात? कारण खरोखर त्यांना काम करण्याची इच्छाशक्ती आहे. महाराष्ट्र त्यांना वेगळं करायचं आहे, मराठी माणसाला भक्कम काम देणे द्यायचं आहे त्यांना. तर हे ठरवा मराठी माणसाने आणि साहेबांना एक वेळ सत्ता देऊया सर्व मिळून, तरच तुम्हाला वाटेल की महाराष्ट्र घडला.
त्यांना काय तुम्ही आता खोपोलीचे तुम्ही एक प्रवक्ता मनसेचे आणि आज तुम्ही इथं आले तर तुम्ही येता जाता घरी, पण या रस्त्याचं आणि या LNT बद्दल आपण काय सांगा आणि काय तुम्ही इशारा देता?
तुम्ही पाहताय का आता एक इकडे ओव्हरलोड गाडी आलेली आहे, तर तुम्ही इकडे दाखवा.
हा, ते त्यांना. हा, ते दाखवा.
ही जी ओव्हरलोडेड गाडी आहे, याचा जो वरचा माल जो असतो ना, तो खाली पडतो. तर या अनधिकृत वाहतुकीचा जो हे जे लक्ष RTO ने द्यायला पाहिजे ते RTO देत नाहीये. आणि सर्रासपणे इकडे अनधिकृत जी मातीची जी उलाढाल चाललेली आहे त्याच्यावरती प्रशासनाचं काय लक्ष नाहीये. आणि सर्वात मोठा प्रश्न असा आहे का MIDCचा जो क्लॉज आहे, GR आहे, का 500 मीटरच्या रेडियस मध्ये कुठलीही रेसिडेन्शियल बिल्डिंग बनता कामा नये. तर या क्लॉजचा इकडे उल्लंघन झालेलं आहे आणि इकडे पंतप्रधान आवास योजना अनधिकृतरित्या इकडे बनवली जात आहे. तर माझी या व्हिडिओच्या माध्यमातून, या तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सरकारला, देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की हे जे अनधिकृतरित्या पंतप्रधान आवास योजनेचं काम जे चालू आहे ते लवकरात लवकर इकडून बंद करावे आणि दुसऱ्या ठिकाणी याचं काम जे आहे ते चालू करावे.
तुम्ही बघताय खरं जे पनवेल तालुका अध्यक्ष आपले रामदासभाई पाटील तसेच आपले खोपोलीचे प्रवक्ते आपले मनसेचे तन्नाभाई या हा, कोकण विभाग तन्नाभाई आपल्याला सांगितलेलं आहे की खरं ते खूप ठामपणे इशारा दिलेला आहे.
कोकण संघटन.
जेव्हा कुठे पर्याय नाही उरत तेव्हा एकच धाव असते, ती मनसेची धाव असते. आणि म्हणजे सत्तेत असू नसू पण त्यांची भूमिका ही ठाम असते. आज पण त्यांनी इशारा दिलेला आहे रोडवरचे प्रदूषण किंवा कंपनीचं जे प्रदूषण जे वाहत आहे त्याबद्दल रामदास भाईने थेट इशारा दिला की हे लवकरात लवकर बंद करावं, अन्यथा मनसे मोठे असं आंदोलन उभं करेल. तर मी सोमनाथ केला आहे.
पारदर्शक सरकार आपण बोलतो, पारदर्शक, तर ते खरोखर दिसलं पाहिजे, कारण बऱ्याच ठिकाणी आहे ते पारदर्शकता दिसत नाही.
नक्कीच.